खरं तर आज आपण मी सावित्रीबाई ज्योतिबा फुले एक मालिका स्टार प्रवाहामध्ये पाच जानेवारीपासून चालू होते आणि त्याचा ग्रँड प्रोमो आपण औंधमध्ये अंकुशभाऊ गोरे युवा मंच आणि स्टार प्रवाह यांच्या दोघांच्या संयुक्त ह्याच्यातून आपण आज साजरा करतोय. खरं तर औंध ही एक सांस्कृतिक नगरी आहे आणि औंध नगरीला सांस्कृतिक एक इतिहास आहे. पण मधल्या काळात आपण पाठीमागे बोललो होतो की मधल्या काळात थोडा त्याला खंड पडलाय आणि तो खंड आपल्याला कंटिन्युअस तो आपल्याला इथल्या लोकांसाठी किंवा इथल्या जनतेसाठी आपल्याला तो कंटिन्यू चालू ठेवायचा आहे. आणि या मातीतील खटाव तालुक्यातील सावित्रीबाई ज्योतिबा हे दोन्ही सातारा जिल्ह्यातील सुपुत्र आहेत, एक महान व्यक्ती आहेत, महामानव आहेत दोन्ही. आणि या मातीमध्ये ज्या सावित्रीच्या लेकी आहेत की ज्यांच्यामध्ये संघर्ष करून आयुष्य जगतायत आणि स्वतःला सिद्ध करतायत ते आणि ते लोकांच्या नजरेआड आहे, तर आपल्याला त्या त्यांचाही सत्कार या निमित्ताने आपण करतोय. या भागातील ज्या सावित्रीच्या लेकी पाच सहा सहा सात आपण शोधून त्यांचा सत्कार करतोय. तसेच काही पुरुष मंडळी आहेत की जे गांधीजींच्या प्रेरणेनं एक बुधमधील एक व्यक्ती आहेत जीवनकुमार इंगळे काका, तेही सर्वोदय सर्वोदय म्हणजे महात्मा गांधींचं एक शेवटच्या घटकापर्यंत शेवटच्या घटकापर्यंत कोणतीही गोष्ट गेली पाहिजे किंवा त्यांना त्याचा लाभ झाला पाहिजे, त्या दृष्टीने जीव जीवन काका इंगळे हे स्वतः मोठ्या वाहनांचा त्याग करून किंवा भौतिक भौतिक ज्या वस्तू आहेत त्या सगळ्यांचा त्याग करून पुढच्या पिढीला वाचन करायला करण्यासाठी ते सायकलवरनं फिरतात आणि अशी लोक प्रसिद्धीपासून फार अलिप्त आहेत. तर आमचा एक छोटासा प्रयत्न आहे की अशा रत्नांना कुठेतरी जनतेच्या समोर आणावं. एक स्टार प्रवाह मराठी वाहिनी आहे आणि त्या वाहिनीवर या लोकांना आपण पुढे आणावं आणि त्याच्यामुळं अजून काही लोक जे जी समाजात ज्या महिला असतील, पुरुष असतील, ज्यांच्याकडे टॅलेंट आहे ते टॅलेंट जनतेसमोर आणावं असं एक माफक अपेक्षा किंवा माप माफक एक इच्छा या दृष्टीनं आम्ही हा प्रोमो औंध नगरीमध्ये घेतला आणि त्या त्यामुळं या भागामधील साधारण तीनशे ते चारशे महिलांना हा कार्यक्रम बघता येईल, त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होता येईल, त्याच्यामध्ये थोडा विरंगा विरंगुळा मिळेल अशी एक छोटीशी अपेक्षा ठेवून हा कार्यक्रम आम्ही घेतला.
वाटतं ना खेळा, मजा मन मन म्हणजे मजा घेऊन खेळा. हा, चिमणी उडाली, कावळा उडाला, बेडूक उडाला, कळलं आता? या इथे या, इथपर्यंत. ओके, चला, एक दोन तीन. चिमणी उडाली, आवाजच येत नाही हो. ताई जरा अशा पुढे या ना थोडा दोघी. हा, चिमणी उडाली, पोपट उडाला, कावळा उडाला, गरुड उडाला, माणूस उडाला. या बघा. अरे देवा, कुठे ना, हात लावायचा नाही कोणी. नाही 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 हो, तुम्ही हा मी ग्राह्य धरणार नाही. हात ठेवायचा, हाताची घडी घालायची, असं करू नका प्लीज. हा, हात घेता नाही येणार, ते नाचणार नाही ना, हात येता येणार नाही. अजून थोड्या मागे जा.
गाव मी तर आहे साटेगावची साव. ओळखलं का मुलींनो मला? मी सावित्रीबाई फुले, मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले बोलते. तुम्हाला असं शिकताना पाहून मला खूप बरं वाटतंय. आजकाल य- या जगात मुलींना गर्वातच मारलं जातंय. मुलाला वंशाचा दिवा मानतात, तर मुलीला वंशाची पणती का नाही म्हणू शकत? मुलगीच नसेल या जगात तर न- आजी आजोबांना नात कुठून मिळेल? छोट्या छोट्या बाळाला आई कुठून मिळेल? भावाला बहीण कुठून मिळेल? एवढंच काय तर नवऱ्याला बायको कुठून मिळेल? म्हणून म्हणते, स्त्रीवर हत्या करू नका. धन्यवाद.
तुला माहितीये का, सावित्रीचा या कार्यक्रमामध्ये आपापल्या क्षेत्रामध्ये सर्वोत्तम कामगिरी केलेल्या अशा पाच सावित्रींचा इथे सन्मान होणार आहे, पाच महिलांचा इथे सन्मान होणार आहे. आणि प्रकाश भोकरे यांना दुर्गा पुरस्कार आहे. पंचवीस वर्ष प्रामाणिक अविरत सेवा, ग्रामपंचायत स्वच्छता विभाग औंध, त्यांना मी इथे येण्याची विनंती करतो.
प्रकाश भोकरे.
आणि तुम्ही औंध हे ग्रामपंचायत स्वच्छता विभागात किती वर्ष काम करता?
पंचवीस वर्ष.
अरे टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
बद्दल असलेली सामाजिक बांधिलकी या सगळ्याचा सारासार विचार करून काम करणारी लोक फार कमी असतात. पण या आमच्या ज्या गुजरताई आहेत, या आमच्या सावित्री आहेत, यांनी मनापासून हे काम केलंय म्हणून त्यांना आज सावित्री हा सन्मान मिळतोय. काय वाटतंय, कसं वाटतंय?
भरपूर.
जरा पुढे ये ना आणि तुमच्याबद्दल, तुमच्या संघर्षाबद्दल तुमचं नाव सांगा. घ्या, हे घ्या ना माईक.
कुमुदिनी मोहन गुजर. कुमुदिनी मोहन गुजर, राहणार औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा. अंगणवाडी क्रमांक आठ, मदतनीस. भरपूर सेवा केली. एकशे दहा रुपये पगार होता. एकशे दहा रुपयेमध्ये मी संघर्ष केला. एकशे दहा रुपयेमध्ये मी निम्म्या कुटुंब चालवलं आणि रानामळात सुद्धा ब ब ब पुरत्या वेळे म्हणजे सुट्टीच्या वेळेला रानामळात कामे केली.
कुटुंब चालू काम केलं.
भरपूर संघर्ष केला.
घरी कोण कोण आहे?
घरी माझ्या दोन तीन मुली आणि आम्ही दोन नवरा बायको.
किती भाग्यवान आहात बघा, घरात तीन मुली आहेत,
हा
तीन तीन सावित्री तुमच्या कुटुंबात आहेत.
आहे आहे.
पण कसं वाटतं, असं असं कधी वाटलं का की काय मला मुलीच आहेत, मला मुलगाच नाही?
मला मुलगा नाही. मला हा, पण माझ्या मुली या मुलंच मुलंच आहेत असं समजूनच मी त्यांना वागवते.
क्या बात है, क्या बात. तिकडे बघा, तिकडे बघा.
मी कराड तालुक्यातील शिरगाव या गावची शांताबाई महादेव यादव, माझ्या वडिलांचंच नाव आहे. आणि मी शिक्षण असं घेतलेलं आहे की सावित्रीबाई फुलेंनी मुलींना शिकवण्यासाठी जी त्यांची जिद्द होती, ती शिक्षण घेण्यासाठी माझी जिद्द होती. त्यामुळे मला अनेक संकटातून शिक्षण घेताना जावं. मी धुणं चौथीपासून धुणं भांडी करून M A B Ed double graduation झालेलं आहे माझं. बारा वर्ष मी सर्व्हिस केली, परंतु काय कारणास्तव माझं सर्व्हिस परमनंट न झाल्यामुळं मी नंतर मी ज्या मुलांना शिकवलं त्यांच्या घरी सुद्धा धुणं भांडी करून मी स्वतःची जागा घेऊन घर बांधलेलं आहे इथं. आणि आता मी वडापावचा व्यवसाय करत आहे. मी कॉलेजला असताना सुद्धा कराडला एच एम कॉलेजला होते, तिथं सुद्धा मी प्राचार्यांच्या घरी काम केलं, दवाखान्यात काम केलं. भरपूर म्हणजे जे स्वावलंबन शिक्षणासाठी जिद्द होती संघर्ष करून.
म्हणजे संघर्ष करून
आणि मी इथं सर्व्हिसला लागल्यानंतर सांगायचं मला काही वाईट वाटत नाही, मला सर्व्हिस लागत नव्हती तर कोणी माझे मिस्टर मला मारहाण करत होते. आणि माझा मुलगा पाच वर्षाचा असताना तू पण नको आणि सर्व्हिस बी नको म्हणून मला सोडून गेले. पण तरी सुद्धा मी जिद्दीनं या गावामध्ये औंध यमाच्या नगरीमध्ये तिनं माझं सासर माहेर केलेलं आहे आणि मी अजून सुद्धा अभिमानानं या गावामध्ये जगून दाखवलेलं आहे. मला घालवायचा प्रयत्न केला पण मी कुणाला हरली नाही. आणि मी माझं स्वतःचं शिक्षण आणि सर्व्हिस मी माझे चार चार तास झाले तरी माझे विद्यार्थी माझे विद्यार्थी अजून माझे येऊन पाया पडतात, हेच मला पगार मिळाले तर मी धन्य.
माझं नाव गीता दत्तात्रय खंदारे. मी दोन हजार एक पासून, म्हणजे जेव्हा माझा मुलगा दोन महिन्याचा होता तेव्हापासून मी आणि माझा मुलगा दोघंच असतो. मिस्टर माझे नाही आहेत माझ्यासोबत राहत. आणि तेव्हापासून म्हणजे त्या बाळाला दूध नव्हतं, ते माझी एक मैत्रीण होती, तिच्याकडे मी राहून जेव्हा त्यामुळे माझ्याकडे म्हणजे माझे आई वडील पण एक्सपायर झाले तेव्हा जेव्हा माझ्या मुलाचा जन्म झाला तेव्हा. त्यामुळे कोणाचाच आधार नव्हता मला. मी आणि मला म्हणजे मीच माझा आधार होते. त्यामुळं तो संघर्ष आठवला तरी नको वाटतं, अंगावर काटा येतो. खरं सांगायचं म्हणजे लोकांनी खूप त्रास दिला, नाही नाही ते बोलले, पण त्यातूनही वाट काढत काढत मी इथपर्यंत आली. मी स्टार्टला जेव्हा माझा मुलगा दोन महिन्याचा होता तेव्हा मी एका खानावळीमध्ये चपात्या लाटण्याचं काम केलंय. त्याच्यानंतर मी इथं औंधमध्ये आल्यानंतर स्टार्टला मी इथं ज्योती गॅस एजन्सीमध्ये सात हजार रुपयाच्या पगारावर काम करत होते. तिथं पण खूप लोकांनी म्हणजे माझ्याकडं काउंटर असल्यामुळं आणि त्यावेळेस फोन बुकिंग होतं. त्या
स्पर्धेत वर्ल्ड चॅम्पियन विजेतेपद व मलेशिया येथील स्पर्धेत विजयी महाराष्ट्र शासनाच्या छत्रपती शिवाजी महाराज पुरस्कारानेही सन्मानित केलं आहे. या बाबत इथपर्यंत आणण्यात खरं श्रेय त्यांचं त्यांचं काय आहे, त्यांचा संघर्ष काय आणि इथपर्यंत त्या कशा आल्या?
नमस्कार, मी अर्चना हरिदास बनसोडे. साक्षीबद्दल सांगायचं तर साक्षी जन्मताच कर्णबधीर आहे. आता तुम्हाला पण प्रश्न पडला असेल की साक्षी अशी का उत्तरं देत होती. साक्षी सगळं बोलते, पण असं सर्वांच्या समोर बोलताना तिला भीती वाटते. साक्षी सहा वर्षाची असल्यापासून स्पोर्टमध्ये, आतापर्यंत साक्षीचं चार वेळा इंटरनॅशनल झाले. ब्राझीलला जाऊन आली, मलेशियाला गेली, तुर्किस्तानला गेली आणि आत्ताच मागच्या महिन्यात जपानवरून आली. मला वाटतं हे सगळं आपल्या सावित्रीबाई फुलेंच्यामुळेच शक्य होतं.
वा वा
आणि आता सव्वीस जानेवारीला तिला नरेंद्र मो आपल्या भारताचे पंतप्रधान पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी भेटायला सुद्धा बोलवलं.
वा वा,
आणि याआधी दोन हजार बावीस ला सुद्धा एकदा भेटून आली होती त्यांना.
म्हणजे भाग्यवान आहे, आम्हाला इच्छा असून नाही आणि तुला बोलवतायत. महारा म्हणजे भारताचे पंतप्रधान, प्रथम नागरिक भारताचे तुला बोलवतात सन्मानाने. आणि हे सगळं तुम्ही म्हणताय की सावित्रीबाईंमुळे शक्य झालं.
माझा एक छोटासा प्रश्न आहे की उद्या समजा शाळाच सगळ्या बंद झाल्या तर काय होईल?
मला म्हणते मुलं तीन आहेत, दोन मुलं मिलिटरीत आहेत, एक मुलगा सरपंच आहे, सून डॉक्टरीन कोल्हापूरला आहे आणि एक सून बी कॉम झालेली घरी आहे, डिलिव्हरी झाली आहे, थुरली सून घरीच आहे. ती मुलगा म्हणला की आता एवढे सगळं देवानं चांगलं केले, दहा चार पाच म्हैशी आहेत, त्या पाच म्हैशी चार रेड्या, माझं कोण नेत नाही, सगळं दिन सगळं चांगलं आहे, मालक आपले साधा आहेत, मी शिक्षण नाही. अडाणी माणसांनी दोन मुले शाळेत, तीन मुले शाळा शिकून त्यांच्या आपल्या नोकऱ्या लावल्या, लग्न केली, दोन दोन मुलं झाली, संसार चांगला करा आणि आम्हाला डोळ्यावर बघू द्या, आम्ही काही सक्ती करत नाही डोळ्यावर.
क्या बात आहे, जोरदार.
दिल्या पैसा पाणी कुणाचा, माणसं बोलणं चांगलं, सावित्रीने बुद्ध्या दिली तशी मी बोलू शकते.
वा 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 वा, तुमचा सत्कार करतायत तो तुम्ही मान्य करून घ्या. घ्या.
कप पडल म्हणा, कप पडल, कप पडल.
छोटा पॅक बडा धमाका आहे, छोटी दिसली तरी. म्हणजे सावित्रीबाईंचा दृष्टिकोन, दूरदृष्टिकोन किती मोठा होता, त्यांना माहित होतं मुली या लेवल पर्यंत. रेसलिंग शिप चॅम्पियन कुस्ती स्पर्धेत बेळगाव कर्नाटक राज्य येथे झालेल्या मिशन ऑलिम्पिक मध्ये तेहतीस किलो वजन गटात कांस्य पदक मिळालं आहे. कुमारी तनश्री नाथा कंठे.
स्वखुशीनं भाग पाडलो ते ते माझ्या वडिलांनी. प्रपंच, पैसा, अडका, शेती, बंगला, गाडी ह्याच्यापेक्षा समाजासाठी काय आपण केलं पाहिजे हे मला वडिलांनी शिक्षण दिलं. आणि त्यावेळेपासून मी सोळा ऑगस्ट दोन हजार सहा पासून वडिलांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसाला वाचनालय ही संकल्पना राबवायला सुरुवात केली आणि पाहुण्यांना, नातेवाईकांना पुस्तक आणायला सांगितली आणि त्या पन्नास साठ पुस्तकावर आपलं वाचनालय सुरू झालं. दोन हजार आठ पासून मी सायकलवरनं आमच्या भागामध्ये वाडी वस्तीवर जवळजवळ पंधरा सोळा गा-, गावामध्ये वाडी वस्तीवर घरोघर जाऊन पुस्तकं विना मोबदला ना मात्र एक रुपया आजीव सभासद वर्गणी घेऊन सुरू केलं. ते आज तागायत चालू आहे. आजही एक पुस्तक मी मुलीला भेट दिलेलं आहे. माझं काम असं आहे, फक्त पुस्तकं वाचायला द्यायची नाहीत, त्या घरातले प्रश्न, लेख वाचली पाहिजे, झाडं वाचली पाहिजेत, पर्यावरणाचा समतोल राहिला पाहिजे, स-, स-, संस्कार झाला पाहिजे, श्रमसंस्कार झाला पाहिजे आणि हे जग पृथ्वी आपल्या ताब्यात जशी दिलेली आहे तशी आपण चांगल्या पद्धतीने ठेवून आपण या जगातून निघून जायचं हा उद्देश ठेवून गेल्या अठरा एकोणीस वर्ष मी समाजामध्ये फिरत्या वाचनाच्या माध्यमातून सायकलचा वापर करून घरोघर मी पोहोचतो.
डोळं रोखून असं काय बघता?
विचार काय हाय तुमचा गोपा, विचार काय हाय तुमचा, विचार काय हाय तुमचा गोपा, विचार काय हाय तुमचा, डोळे रोखूनच काय बघता गोपा.
शुभम.